Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पुणे जिल्ह्यातील हिंजवडी येथील I T पार्कमुळे पुण्याची जागतिक पातळीवर ओळख झाली आहे. येथील I T कंपन्यांमुळे या परिसराचा विकास झाला, मात्र या विकासाला आता ट्रॅफिक जामचं ग्रहण लागलंय. या समस्येमुळे येथील अनेक I T कंपन्यांनी त्यांचा बोराबिस्तारा गुंडाळून महाराष्ट्राबाहेर स्थलांतर केल्याची धक्कादायक माहिती उघड झाली आहे. तब्बल सदोतीस कंपन्या राज्याबाहेर गेल्या असून आणखी काही कंपन्या पुण्याबाहेर जाण्याच्या विचारात आहेत. या घटनेची दखल उद्धव ठाकरे यांनी घेतली असून ट्विट करत शिंदे सरकारच्या धोरणावर टीका केली आहे. पुण्यामध्ये वाहतूक कोंडीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. शहरात होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. त्यात पुण्यात मेट्रोची कामे सुरू असल्यानं त्यात आणखी भर पडली आहे. पुण्यामध्ये हिंजवडी येथे कंपनीत जाणाऱ्यांची संख्या मोठी असते, मात्र वाहतूक कोंडीमुळे अनेक कर्मचारी हे कंपनीत वेळेवर पोहोचू शकत नाही. अनेक कंपन्यांनी वर्क फ्रॉम होम देखील बंद केला आहे. यामुळे कंपनीला मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावं लागत आहे. हिंजवडी I T पार्कमध्ये इन्फोसिस, विप्रो, टाटा, महिंद्रा यांसारख्या मोठ्या कंपन्या आहेत. या ठिकाणी हजारोंच्या संख्येने तरुण काम करतात. मात्र हे कर्मचारी वाहतूक कोंडीत अडकत असल्याने कंपन्यांचे नुकसान होत आहे. पावसाळ्यात वाहतूक कोंडीची समस्या तर आणखी गंभीर होत आहे. याच वाहतूक कोंडीला वैतागून सदोतीस कंपन्या राज्याबाहेर स्थलांतरित झाल्या आहेत, तर आणखी काही कंपन्या या बाहेर पडण्याच्या मार्गावर असल्याची माहिती हिंजवडी इंडस्ट्रीज असोसिएशनने दिली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.